वाल्मिक कराड हे सध्या सगळ्या Maharashtra त चर्चेत असलेलं नाव आहे. पण नेमकी चर्चा कशाची? त्याच्यावर आरोप होत असलेल्या खंडणी आणि हत्या प्रकरणाची, त्यानं कमावलेल्या करोडोच्या मालमत्तेची. मात्र आता चर्चा सुरू आहे ती वेगळीच. सोलापूरच्या जिल्हा न्यायालयात एक खाजगी फिर्याद दाखल करण्यात आली आहे. तक्रारदार एक महिला असून आपल्या पतीची मारहाण तसेच पैसे, सोनं, वाहन अशी मालमत्ता जबरदस्ती नावावर करून घेतल्याचा आरोप केलाय आणि आरोपी म्हणून जे नाव नोंदवण्यात आलंय ते होतं सुशील कराड याचं. होय, वाल्मिक कराड याचा मुलगा सुशील कराड. विष्णू चाटेची कबुली, सुदर्शन घुलेनं केलेले फोन कॉल्स, हत्या प्रकरणातल्या 8ही आरोपींवर लागलेला मोक्का, यामुळं कराड संकटात असतानाच मुलाविरोधातील फिर्यादीमुळे त्याला आणखी एक धक्का बसण्याची चर्चा सुरू आहे. काय आहे हे नेमकं प्रकरण, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत रिद्धेश कदम. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणातील वाल्मिक कराड याच्या अडचणी दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. अवादा कंपनीकडून 2 कोटींची खंडणी मागितल्याच्या आरोपात वाल्मिक कराड सध्या सीआयडीच्या कोठडीमध्ये आहे. दिवसागणिक वाल्मिक कराड संदर्भातील नवनवीन गोष्टींचा उलगडा होताना दिसतोय. अशातच आता वाल्मिक कराड नंतर त्याचा मुलगा सुशील कराड देखील अडचणीत येण्याची शक्यता असून त्याच्यावर सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयात खाजगी फिर्याद दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. मात्र न्यायालयानं अद्याप FIR दाखल करण्यासंदर्भात कोणताही निर्णय दिलेला नाही. वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड याच्यावर त्याच्या मॅनेजरच्या घरात घुसून बंदुकीचा धाक दाखवून 2 बल्कर ट्रक, 2 कार, परळीतील प्लॉट आणि सोने बेकायदेशीरपणे ताब्यात घेतल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. सुशील कराड याच्या विरोधात तक्रार दाखल केल्यानंतर पीडित कुटुंबाचे वकील विनोद सूर्यवंशी यांनी या प्रकरणाची सविस्तर माहिती दिली आहे. सुशील वाल्मिक कराड आणि त्याचे 2 साथीदार अनिल मुंडे आणि गोपी गुंजेवार या तिघांच्या विरोधात ही तक्रार दाखल करण्यात आली आहे. पीडित महिलेचा पती सुशील कराड याच्याकडे काम करत होता. सुशील कराड त्याला कायम म्हणायचा की तू इतके पैसे कसे कमवले, तुझ्याकडं 2 बल्कर ट्रक आणि कार कशा आल्या? पैसे आणि गाड्यांची विचारणा करत मारहाण करत होता. यानंतर या तिघांनी पीडित महिलेच्या पतीचं राहतं घर आणि जागा अनिल मुंडेच्या नावावर करून घेतली. त्यांचे 2 बल्कर ट्रक आणि 2 कारचा ताबा घेतला. चाव्या आणि कागदपत्र त्याच्याकडे ठेवली. एवढ्यावरच न थांबता त्यानं पीडित महिलेच्या पतीचं 2.5 तोळे सोनं परळीतल्या टाक ज्वेलर्सला विकलं. त्यांच्याकडून आलेले पैसे पीडितेच्या पतीला न देता सुशील कराडनं स्वतःकडेच ठेवले. त्यानंतरही पीडितेच्या पतीला मारहाण करत तू इतके पैसे कसे कमवले अशी विचारणा केली. पीडित महिलेनं सोलापूर MIDC police station आणि सोलापूर CP ऑफिसमध्ये फिर्याद वजा तक्रार अर्ज दिला होता. पण MIDC police station आणि CP ऑफिसकडून त्या तक्रारी अर्जाची कोणतीही दखल घेतली गेली नाही.
त्यानंतर या पीडित महिलेनं Solapur MIDC police station, Solapur CP office आणि बीडच्या SPंना तक्रार पाठवली. त्या तक्रारी अर्जासोबत गाड्यांचं सध्याचं लोकेशन कुठे आहे हे सुद्धा पाठवलं. तरीही कोणत्याही अधिकाऱ्यानं त्यांची दखल घेतली नाही असे त्या वकिलांनी सांगितले. सुशील वाल्मिक कराडसह त्यांचे मित्र अनिल मुंडे आणि गोपी गंजेवार यांच्या विरुद्ध ही फिर्याद दाखल करून घेण्याची मागणी न्यायालयाकडे केली आहे. मॅनेजरच्या पत्नीनं याबाबत सोलापूर पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक बीड यांच्याकडे तक्रार दिली, मात्र त्यांची कुठलीही दखल घेण्यात आलेली नाही असा आरोपही त्यांनी केलाय. त्यामुळं पीडित महिलेनं सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयाकडे दाद मागितली आहे. 13 जानेवारी रोजी या संदर्भात सुनावणी होणार आहे. त्यामुळं आता सुशील कराडवर करण्यात आलेल्या आरोपांबाबत सोलापूर न्यायालय काय निकाल देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या विषयीची तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.